दक्षिण मध्य मुंबईचे सगळ्यांनी दक्षिण मध्य मुंबईचे उमेदवार सुसंस्कृताचे उमेदवार आपल्याला ज्यांना निवडून आणून द्यायचे आहे ते आपले अनिल भाऊ यांना विनंती करतो आपण आपले मनोगत व्यक्त करावे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसेनेचे नेते युवा नेते युवा सेना प्रमुख या महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री आदरणीय आदित्यजी ठाकरे सर्व महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे नेते सर्व स्थानिक नेते आणि धारावीकर बंधुभिनीनो सकाळपासून आणि या अगोदरही धारावीमध्ये फिरतो आहे धारावीच्या या सर्व गल्ल्यातून सर्व वस्त्यांतून आपली भेट घेतो आहे आणि उत्स्फूर्त असा आपला प्रतिसाद मिळतो आहे हर्षाला मोरे असतील आमचे आशिष मोरे असतील या मंडळींनी आणि सर्व आमचे नगरसेवक नकाशे असतील आमचे जगदीश असतील या सर्व लोकांना जी समस्यांची कामं आपली केलेली आहेत या सर्व लोकांचा मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद आणि महत्त्वाचं म्हणजे धारावीचं आमचं काय होणार त्याबद्दल एक आश्वस्तपणा एक खरोखर मिळालेला दिलासा शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजींबद्दलचे आपले विचार हे आपण व्यक्त केले आदित्य साहेबांबद्दल असलेला तुमचा विश्वास तुम्ही व्यक्त केलात आणि या इथं मी सांगू शक इच्छितो की आपण दाखवलेला विश्वास हा कुठे व्यर्थ जाणार नाही आपल्या समस्या आपल्या समस्यांसाठी रस्त्यावर उतरून संघर्ष आंदोलनं करण्याचं वचन हे शिवसैनिकांनी नेहमी तुम्हाला दिलं आणि शिवसैनिकांनी नेहमी पाळलं प्रकारे कोणाच्या घशात ही धारावी जायला देणार नाही असं वचन जे आपल्याला दिलेलं आहे जो मोर्चा शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजींनी काढला त्याला मिळालेला प्रतिसाद आपल्याबरोबर राहू प्रशासन म्हणा सरकार म्हणा कशा रीतीनं तुम्हाला प्रलोभनं दाखवतो आहे कशा रीतीनं खोटी आश्वासनं देतो आहे काय खरं हे तुम्हाला वृत्तपत्रातून आलं इथे अभ्यास गटातली काम करणारी मंडळी बाबूराव माने म्हणा इथे राजू कोरडे म्हणा ज्यांनी चांगल्या रीतीनं अभ्यास करून उद्धवजींनासुद्धा फीडबॅक दिला आणि त्यानंतर एक उभारलेला हा लढा हा जोपर्यंत निर्णायक लढा आपला यशस्वी होत नाही तोपर्यंत आपण स्वस्थ बसणार नाही हे वचन आपल्या सगळ्यांना देतो आज आपल्यासमोर भरपूर प्रश्न आहेत महागाईचे आहेत बेरोजगारीचे आहेत या महाराष्ट्रामध्ये कधी न पाहिलेली महाराष्ट्रानं न पाहिलेली संस्कृती संस्कार हे किती खालपर्यंत गेले कशा रीतीने टीका करतायत कशा रीतीने लोकांची भूलथाप आणि लोकांना वि विविध आश्वासनं देऊन लोकांना गुमराह करण्याचा प्रयत्न करतायत परंतु ही धारावीची जनता या वीस मे रोजी होणाऱ्या निवडणुकांमध्ये कुठल्याही आश्वासनांना कुठल्याही भूलतापांना बळी पडणार नाही आणि या विरोधकांना आपण आपली जागा दाखवल्याशिवाय स्वस्थ बटणार नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची निशाणी मशाल ही आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाणारी आहे आणि तो प्रकाश हा धारावीकरांसाठी हा घरावीकारांसाठी विकासाचा प्रकाश असेल आपल्या प्रगतीचा विकास असेल असे आश्वासन आपल्याला आश्वासन नव्हे तर वचन देतो आणि तूर्त आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र स्थानिक नगरसेविका लोक नंतर भाषण संपल्यावर आता आपला युवा नेते आपल्याला संबोधित करतील जय महाराष्ट्र दिसतोय का सगळ्यांना आवाज मागे येतोय चार जूनसाठी थोडे फटाके ठेवा <laughs> मला पण त्रास होत असतो या फटाक्यांचं सगळ्यांनाच होतो आणि साधारणपणे आपण पाहतोय वातावरण म्हणजे उष्णता वाढत चाललेली आहे पण निवडणूक अजून तापलेली नाही आहे अजूनही पहिला फेज मतदानाचा सुरू होत आहे मला वाटतं एकोणीस एप्रिलला सुरू होईल आणि तो विदर्भातून होत होत आपल्याकडे येत असेपर्यंत उष्णता पण वाढत जाणार आहे आणि राजकीय वातावरण देखील तापत जाणार आहे आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपले मुंबईत चार उमेदवार आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे महाविकास आघाडीचे इंडिया आघाडीचे आपण जाहीर केलेले आहेत अरविंद सावंतजी आहेत अनिल देसाईजी आहेत संजय दिना पाटीलजी आहेत अमोल कीर्तिकरजी आहेत आणि ही चारही लोकं मुंबईकर दिल्लीत पाठवतील हा निर्णय ठामपणे आपण घेतलेला आहे आज खरं तर शाखा बेट आहे आपल्या विधानसभेची या मतदारसंघाची काही सभा नाही आहे आणि तरी देखील आपण सगळे इथे ऐकायला उभे आहात ह्याचं कारण एकच आहे कारण आपल्याला पण विश्वास आहे की जर आमच्यासोबत एक कोणी उभा राहणारा माणूस असेल या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये त्या माणसाचं त्या व्यक्तीचं नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि ह्याच व्यक्तीसाठी तुम्ही एकत्र आलेला आहात वातावरण आपण पाहतात एका बाजूला आपण देश देशाचा जेव्हा विचार करतो तेव्हा हे भाजपावाले येऊन थापा मारत असतात आपल्याला उल्लू बनवत असतात आणि सांगत असतात की हम 400 पार जाएंगे 400 पार जाएंगे एक मोबाईल फोनची ॲड होती नो उल्लू बनाविंग आठवते का ती ते गाणं होतं नो उल्लू बनाविंग सगळ्यांना आठवतं ना ते गाणं डाउनलोड करून ठेवा आणि तुमच्या घरी मिंदे गटातलं कोणी किंवा भाजपातलं कोणी आलं आणि सांगितलं आम्ही तुम्हाला अमुक देऊ तमुक देऊ पंधरा लाख देऊ खात्यात असं करू तसं करू काय सांगायचं त्यांना काय सांगायचं त्यानं बरोबर ना मागून वाटतं अँब्युलन्स येते थोडी जागा द्या तुम्ही थोडं आत्या सगळ्यांनी आहात मार्ग मोकळा करून द्या ठीक आहे चांगलं झालं थँक्यू हे गाणं जे आहे हे तुम्ही डाउनलोड करून ठेवायचं आणि तुम्ही सांगायचं त्यांना पुढे जरा थोडं ट्रॅफिक झालं थोडं जाऊ दे हा कारण हे गाणं एवढं महत्वाचं आहे आज आपण पहा देशात जी स्थिती आहे लडाखमध्ये देखील लोक आंदोलन करत बसले तीस ते चाळीस हजार लोक लडाख मधले आंदोलन करत आहेत लदाख मधले खासदार जेव्हा तीनशे सत्तर कलम काढला आपण आणि मग लडाखला वेगळं राज्य बनवायचं एक सांगितलं होतं आम्ही लडाखला पूर्ण आम्ही राज्य बनू युनियन टेरिटरी बनवली आणि त्यावेळीच्या खासदारचं भाषण तुम्हाला आठवत असेल की आता लडाख प्रगतीपथावर जाईल लडाख असं प्रगती करेल आणि तसं होईल आज ते खासदार दिसतच नाही आहेत आणि भाजपाला वाटतंय लडाखमध्ये त्यांचं डिपॉझिट जाईल कारण एकच आहे लडाखमधल्या लोकांचं कोणी ऐकत नाही आहे ह्याचं कारण एकच आहे आत्ता जी भाजपच्या हातात महाशक्ती आहे जे पूर्णपणे सत्ता काबीज करून बसली दिल्लीवर ही अशी सत्ता आपल्याला चालणार नाही आज जर आपल्याला देश वाचवायचा असेल केंद्रात ते ते तर केंद्रात कोणाचंही सरकार आलं तरी ते मिलीजुली सरकार आलं पाहिजे ते सरकार सगळ्यांचं असलं पाहिजे आपल्या महाराष्ट्रातून असायला पाहिजे लदाखमधून असायला पाहिजे मणिपूरमधून असायला पाहिजे केरळमधून असायला पाहिजे तर आणि तरच सगळे आवाज ऐकले जातील आणि तर आणि तरच हे सरकार आपल्या देशाचं राहील नाही तर आजचं जे सरकार आहे ते एका माणसाचं सरकार झालं आहे एका व्यक्तीचं सरकार झालं आहे जी लदाखमधली स्थिती आहे ती स्थिती आणि आपल्या धारावीची स्थिती काही फार वेगळी नाही आहे इथे धारावीचं पुनर्वसन होणार आहे नवीन धारावी होणार आहे किती लोकांनी ऐकलंय सगळ्यांनी ऐकलं ऐकलं असेल जरा हात वरती करून दाखवा सगळ्यांनी ऐकलंय आता तुम्ही मला सांगा ज्या उद्योजकांनी धारावी पुनर्वसन योजनेचं जे काही काम हाती घेतलेलं आहे किंवा टेंडर जिंकलेलं आहे काय त्यांचं नाव ऐकून नाही आलं काय त्यांचं नाव कोणाचा माणूस आहे विश्वास ठेवणार तुम्ही त्यांच्यावर कारण स्थिती हीच होणार आहे बघा पुनर्विकास आपल्याला पण करायचं होतं धारावीचा विकास आपल्याला पण पाहिजे आपण पण टेंडर काढलं होतं आपल्या राज्य सरकार असताना महाविकास आघाडीचं सरकार असताना आपण पण टेंडर काढलं होतं कदाचित अदानी पण जिंकलू श... शक जिंकू शकली असते किंवा कोणी दुसरं जिंकू शकलं असतं पण आज जो विरोध होत आहे ना ह्या पूर्ण प्रकल्पाला तो एवढ्यासाठीच होत आहे की अजूनही माहिती नाही आहे की धारावीचं पुनर्वसन होत असताना किती लोकांना पात्र ठरवणार आहे किती लोकांना अपात्र ठरवणार मला तरी ऐकू येत आहे की साधारणपणे एक लाख लोकांना अदानीचे लोक अपात्र ठरवणार आहेत इथे एक लाख लोक जे आपले राहतात त्यांना मान्य आहे असं तुम्हाला विकास किती वर्ष राहतात तुम्ही या धारावीमध्ये तीस चाळीस पन्नास वर्ष राहता ना तुम्ही इथे म्हणजे आपण मूळ धारावीकर आहोत आपला हक्क आहे या भूमीवर आपली धारावी आहे आणि धारावीत आपल्याला घर मिळत असताना जे काही आता नियम लागू केलेले आहेत बाकीचे नियम तर सोडाच म्हणजे ते टीडीआर बी डी आरचे घशात टाकतात मुंबई त्याला तर आपला विरोध आहेच पण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची ही थांब भूमिका आहे की धारावीचा विकास होत असताना धारावीचाच विकास झाला पाहिजे कुठच्याही उद्योगपतीचा विकास झाला नाही पाहिजे आणि फक्त आणि फक्त अदानीचा विकास झाला नाही पाहिजे ही आपली भूमिका आहे होय आपल्याला पण वाटतं ना की अदा इकडचा जो विकास होत आहे विकासात जो आहे अदानी आहे त्यांनी जर चांगला विकास केला तर आपण पण पाठबळ देऊ त्याला पण आज जे आपल्याला कानावर येतं आहे जसं मी सांगितलं की तुमच्यातून साधारणपणे नव्वद हजार ते एक लाख लोक अपात्र ठरवणार म्हणजे त्यांना घरातून बाद करून टाकणार घरं मिळणार नाहीत आणि दुसऱ्या बाजूला जे ट्रान्झिट कॅम्प बनवायचं चा चाललेलं आहे माहिती कुठे पाठवणार आहे तुम्हाला माहिती कुठे पाठवणार आहे मुलून एक भाग आहे पण परवाकडे पियुष गोयल नावाचे उमेदवार आहेत पियुष गोयल साहेब जे केंद्रीय मंत्री राहिलेले आहेत केंद्रीय मंत्री अनिल भाऊ तुम्हाला माहिती आहे तुम्ही दिल्लीत काम केलेलं आहे केंद्रीय मंत्री दहा वर्ष राहिलेले आहेत मंत्रिमंडळात कॅबिनेट पोर्टफोलिओ होता कधी रेल्वेचा होता कधी अर्थ खात्याचा होता कधी मिठाघराचा होता तुम्ही मला सांगा पियुष गोयल ह्या नावाच्या व्यक्तीने पियुष गोयल साहेबांनी गेल्या दहा वर्षामध्ये भाजपच्या मंत्रिमंडळात राहून मुंबईचा एक तरी विषय दिल्लीत त्यांनी मांडलाय का मांडलाय कधी कधी रेल्वे स्टेशन सुधारलं आहे नावं बदलली पण परिस्थिती तशीच्या तशी ठेवलेली आहे नावं बदलून काही होत नाही नाम बता के कुछ होता नाही काम बता के चलो आणि हे काम बता के चलो तुम्ही जर त्यांना प्रश्न विचारलात की पियुष गोयल साहेब तुम्ही अर्थमंत्री असताना तुम्ही रेल्वे मंत्री असताना मुंबईतून तुम्ही असताना मुंबईचा एक तरी प्रश्न तुम्ही त्या केंद्र सरकारला विचारलाय का किंवा चांगलं काम केलंय का त्यांच्याकडे उत्तर नाहीये पण आज मागच्या आठवड्यात त्यांनी एक भयानक भूमिका मांडलेली आहे ही तुम्ही धारावीकर म्हणून ऐकणं गरजेचं आहे पियुष गोयल साहेबांनी काय सांगितलंय त्यांनी सांगितलंय माझं स्वप्न म्हणजे त्यांचं स्वप्न आहे की मुंबईला स्लम फ्री करायचं चांगली गोष्ट आहे स्लम फ्री झालंच पाहिजे आपली देखील तीच योजना आहे आपलं जी झोपडपट्टी पुनर्विकास योजना आहे एसआरए आहे ती तीच आहे की मुंबईला रिडेव्हलप करायचं मुंबईच्या आपल्या ज्या स्लम सोसायटी आहेत त्या रिडेव्हलप करायच्या आणि लोकांना तिकडच्या तिकडे घरा द्यायची आजची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जी भूमिका आहे तीच माझ्या आजोबांची म्हणजे वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची भूमिका होती की झोपडपट्टीचा पुनर्विकास करत असताना ज्यांना घर आहे त्यांना तिकडच्या तिकडेच घर मिळालं पाहिजे ही आपली भूमिका होती पण पियुष गोयल साहेब काय सांगतायत ते सांगतात इकडे तुम्हाला घर मिळणार नाही मुंबईला स्लम फ्री करत असताना त्या सगळ्या मुंबईकरांना नेऊन कुठे सोडणार माहिती आहे का वसई विरारच्या मिठा घरांमध्ये त्यांनी सांगितलं त्यांचं स्वप्न आहे मुंबईला स्लम फ्री करायचं आणि सगळ्या झोपडपट्ट्यांना एकत्र करून मिठा घरांमध्ये घरं बांधून द्यायची ही त्यांची योजना आहे मान्य आहे तुम्हाला म्हणजे मुलुंड हा एक सांगतात मुलुंडमध्ये दे देखील विरोध होतोय कारण ते देखील सांगतायत की मिठा घरांमध्ये आम्हाला लोक नको मिठा घरं ही वाचली पाहिजेत पण दुसरी गोष्ट म्हणजे आपले धारावीकर इथे अनेक लोक इथे मजदुरी करत असतात अनेक लोक इथे डेली वेजर काम करत अनेक लोक इथे आजूबाजूलाच मायक्रो आणि छोट्या इंडस्ट्रीमध्ये काम करतात अनेक लोकांचा आजूबाजू बाजूलाच रोजगार आहे नोकऱ्या इथे इथे चार पाच किलोमीटर मध्ये आहेत ना मग मा तुम्ही मला सांगा जेव्हा आपल्या धारावीला हे सगळे लोक भाजपाचे लोक मिंदे गटातली लोक उचलून नेतील घरांमध्ये वसई विरारवर तुम्हाला इकडे आजूबाजूला नोकऱ्या जमणार आहे हां तुम्हाला मुलूंवरनं इथे रोज रोज यायला जमणार आहे आणि म्हणून आपली पहिली अट हीच असणार आहे आणि अनिल देसाई साहेब तुमचं देखील हेच काम असणार आहे की धारावीसाठी आवाज उठवताना इकडचा हो हो जो विकास होईल तो धारावीकरांचाच विकास झाला पाहिजे आणि जी ट्रान्झिट कॅम्प होईल ती इकडेच झाली पाहिजे धारावीमध्येच झाली पाहिजे तर आणि तरच आपण त्याला विकास बोलू आणि मी खोटं बोलत नाही मी हे करून दाखवलेलं आहे वरळी मतदारसंघ जो माझा मतदारसंघ आहे मी जिथून नामदार आहे तिथे आणि मग श्रद्धा ते दादा माहितीये वडाळ्यामध्ये देखील बीडीडी डी आपण ऐकलं असेल साडे दहा हजार माझ्या मतदारसंघात एका बाजूला वरळी बी डी चाळ आहे दुसऱ्या बाजूला अडीच हजार लोकांचे वडाण्यामध्ये अडीच हजार लोकांचे आपलं सरकार असताना आपण ही भूमिका घेतली की जिथे जिथे मैदान आहेत मोकळी मैदान आहेत तिथे नवीन इमारती बांधा तिथे आम्हाला शिफ्ट करा तिथे घरं द्या आणि मग जिथे जुन्या बिल्डिंग आहेत जुन्या इमारती आहेत तिथे तुम्ही मैदानं करा पण आज जर तुम्ही जाऊन बघितलात वरळीमध्ये फेज वन पहिला फेज हा तीन वर्षात पूर्ण झालेला आहे ह्या डिसेंबर पर्यंत साडे दहा हजार मधून अडीच हजार लोकांना आपण तिथे घरं देऊ शकू आणि ती घरं त्यांच्या डोळ्यासमोर तिथे दिसत आहेत तिथे आपण पोलीस हाऊसिंग केलेलं आहे जे वर्षानुवर्ष वर्ष तिथे पोलिसवाले आपले राहतात पोलीस, पोलीस परिवार राहतात त्यांना हक्काची घरं देण्याचं आपण कबूल केलेलं होतं जिथे अनेक वर्ष आपले वरळीकर राहतात तिने देतो तो आपण घरं आणि तसंच धारावीचा देखील विकास जो आहे तो इकडच्या इकडे झाला पाहिजे तुमची घरं तुमच्या डोळ्यासमोर बांधली गेली पाहिजेत तुम्हाला मुलुंडमध्ये किंवा वसई विरारला पाठवून आपण करू शकत नाही पण वसई विरार असेल मुलुंड असेल सतरा वर्ष असेल वीस वर्ष असेल ट्रान्सिंट कॅम्पमध्ये राहणं जवळपास एक पिढीचं आयुष्य तिथे निघून जातं आपण जर पाहिलं असेल या भाजपवाल्यांनी या देशात केवढे तरी जुमले देऊन ठेवलेले सांगून ठेवलेले आहेत दोन हजार चौदापासून पासून जर तुम्ही विचार केलात प्रत्येकाच्या खात्यात पंधरा लाख येणार होत दहा वर्ष होऊन गेली आले कोणाच्या खात्यात पंधरा लाख आलेत नाही आले <laughs> आले आले। मध्ये असो दोन हजार एकोणीस मध्ये होतो सांगितलं होतं महागाई कमी होणार गॅसची किंमत काय आज चौदा ला किती होती डिझेलची किंमत काय आज चौदाला काय होती तेव्हा लायसन्स नव्हता आपल्याकडे पेट्रोल आणि दोन हजार चौदाला किती होती म्हणून आज तुम्ही विचार करणं गरजेचं आहे कारण आज जर आपण हा विचार केला नाही तर देशात आपण तुम्हाला सांगतो एक वेगळी लाट निर्माण होत आहे आज दक्षिण भारत मधून मध्ये तामिळनाडू असेल कर्नाटक असेल आंध्र प्रदेश असेल तेलंगणा असेल केरळ असेल भाजपाला दरवाजे बंद केलेले आहेत कारण त्यांना माहिती आहे जुमला पार्टी भारतीय जुमला पक्ष आम्हाला नको आहे आणि म्हणून त्यांनी सांगितलंय नो बीजेपी तसंच उत्तर भारतमध्ये जसं मी सांगितलं बिहारमध्ये माझ्याच वर्ष वयाचे तेजस्वी यादव आहेत ते पण लढत आहेत त्यांच्या देखील पाठीत खंजीर खूपसलं गेला त्यांच्याच काकानी म्हणजे नितीश कुमारजींनी नि खूप पण आज तिथे पण आपण चित्र बघतोय तिथे पण बदललेलं आहे तिथे देखील बिहारमध्ये तेजस्वी यादव यांच्या जास्तीत जास्त सीट येणार आहेत काँग्रेसचं देखील जास्ती सीट येणार आपण जर पाहिलं झारखंड मुक, मुक्ती मोर्चाचे हेमंत सोरेनजी आहेत त्यांना देखील अटक केलेली आहे अरविंद केजरीवालजींना अटक केलेली आहे कशासाठी अटक केली आहे कारण विरोधी पक्षात आहेत म्हणून अटक केलेली आहे आज मी तुम्हाला सांगतोय आज इशारा नाही तरी देखील तुमचे डोळे उघडत आहे धारावीकरांचे डोळे उघडत आहे मध्यंतरीच्या काळात मी ऐकत होतो तुमच्या सह्यांसाठी तुमच्या अग्रीमेंटसाठी गुंड वगैरे पाठवत होते गल्लोगलीत गुंड पाठवत होते कोण पैसे देत होते कोणी धमकी देत होतं आणि आज तुम्हाला सांगतोय जसं आज राजकारणी लोकांच्या घरी आज विरोधी पक्षाच्या घरी ई डी आय टी आय येत आहे उद्या ह्यांचं सरकार जर केंद्र सरकार बसलं तर तुमच्या घरी धारावीमध्ये तुमच्याकडून सह्या घेण्यासाठी तुम्हाला फोर्स करण्यासाठी हे तुमच्या घरी देखील ईडी आय टी बी आय पाठवणार मान्य कराल असं सरकार मान्य कराल असं सरकार नाही करू शकत आपण आणि हेच मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की एका बाजूला आपण पाहतोय हे सरकार जे आहे इलेक्टोरल बॉन्डचा जो स्कॅम आलेला आहे चंदा लो धंदा लो चंदा लो धंदा दो हे सगळं होत असताना दुसऱ्या बाजूला एकच स्वतःचे उद्योगपती त्यांना पुढे आणायचं विकास हा देशाचा झाला नाही विकास आपल्या धारावीचा होत नाही आहे आणि आज मी तुम्हाला पोटटिळकीने एवढ्यासाठीच सांगत आहे धारावीत मुद्दामून सांगत आहे कारण उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जी व्यक्ती आहे उद्धवसाहेबांपेक्षा धारावीवर दुसरं कोणाचं प्रेम नाहीच आहे हे आज मी दावा करून सांगू शकतो जेवढा प्रेम जेवढा अभिमान जेवढं एक लगाव उद्धवसाहेबांचं धाराविषयी आहे आपल्याला आठवत असेल कोविडच्या काळात देखील धारावीवर रोज लक्ष होतं उद्धव साहेबांचं रोज म्युन्सिपल कमिशनरना इथे पाठवायचंय रोज ॲडिशनल कमिशनर इकडचे होते त्यांना फोन जायचा आपल्या शिवसैनिकांना फोन जायचा की माझं धारावी कसं करत आहे माझ्या धारावीत कोविडच्या केसेस किती आहेत आणि हेच काम बघून धारावीचं नाव जागतिक स्तरावर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी घेतलं की धारावी मॉडेल हे यशस्वी आहे ते मॉडेल उद्धव साहेबांनी करून दाखवलं दुसरं कोणीच केलं नव्हतं आणि म्हणून आज मी सगळे आपल्या आजी माजी पदाधिकाऱ्यांना सांगत आहे की हे ही जी लढाई आहे देशात संविधानासाठी लढाई आहे देशाची लढाई लोकशाहीसाठी आहे देशाची लढाई हुकुमशाहीच्या विरुद्ध आहे पण धारावीमध्ये ही लढाई जी आहे ही धारावीकरांसाठी आहे आपल्या मुंबईकरांसाठी आहे आणि मूळ धारावीसाठी आहे आज जर तुम्ही शांत बसलात तर तुम्ही अदानीबरोबर सेटल झालात ही भूमिका आहे आणि जर तुम्ही रस्त्यावर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासोबत असाल तर तुम्ही धारावीकरांसोबत आहे ही भूमिका आपल्याला घेऊन पुढे चालायला लागेल तुम्ही निवडायचं तुम्ही कोणाच्या बाजूनी आहात तुम्ही मिठा घरांमध्ये झोपटपट्टी पाठवणार हो त्यांच्या बाजूने उभे राहणार की तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या लोकांबरोबर उभे राहणार जे आपल्या इथे गल्लीत राहून आपला विकास करणार त्यासोबत उभे राहणार कोणासोबत राहणार तुम्ही कारण आज मी बघतोय समोरून जे उमेदवार आहेत मिंदे पक्षाचे ते तुम्हाला पण माहिती आहे कसं काय आहे आपल्याला बोलणारे हे बाहेरचे लोक बाहेरून येऊन महाराष्ट्रात सांगतायत की तुम्ही नकली आहात इथे प्रत्येक जण जात पात धर्म कुठचाही असेल कुठच्याही राज्यातून तुम्ही असाल तुम्ही आपले आहात आणि उद्धव साहेबांनी ते कोविडच्या काळात दाखवलं की इधर से जायगा नाही आप हमारे हो हम आपकी हिफाजत करणं हमारा काम आहे हे उद्धव साहेबांनी फेसबुक लाईव्हमध्ये मध्ये सांगितलं होतं आणि तसं आपण काम केलं पण एका बाजूला अनिल देसाई साहेब आहेत स्वच्छ इमेज आहे कधीही घोटाळा केला नाही कधी इतर काही केलं <laughs> नाही म्हणजे मी कोणाच्या कॅरेक्टर वर बोलत नाहीये पण आज आपल्याला विचार करायचा आहे आणि मला परवाकडे कोणीतरी सांगितलं जे समोरून उमेदवार आहेत गद्दारांचे त्यांनी सांगितलं साहेब घर मे वफा नाही हो सकते उद्धव साहेब से क्या वफा करेंगे आणि <laughs> त्यांनी सांगितलं उद्धव साहेब से जिनकी वफा नाही हो सकते वो मिंदे से क्या वफा करेंगे और जो किसी से कभी वफा नाही हो सकती वो धारावी से क्या वफा कर सकता है हे प्रेम जे आहे ते वेगळं आहे आज इथे खास करून खूप मोठ्या संख्येने महिला बसलेल्या आहेत मी तुम्हाला अपील करत आहे तुम्ही विचार करून मतदान करायचं आहे तुम्ही घरोघरी जाऊन सांगायचं आहे की तुम्हाला कुठच्या पक्षासोबत उभं राहायचं आहे आज आपण पाहाल या मंत्रिमंडळामध्ये असे असे लोक आहेत मंत्रिमंडळात काही इकडचे उमेदवार आहेत त्यांच्यावर देखील एका महिलेने आरोप केलेले आहेत मंत्रिमंडळात दोन असे मंत्री बसलेले आहेत ज्यांच्यावर घाणेडे आरोप आहेत म्हणजे एकानी तर एका महिले खासदाराला घाणेड्या शिव्या टी व्हीवर दिलेल्या आहेत साहेबांनी ज्याला आऊट केलं असतं नमस्कार उद्धव साहेबांनी ज्यांना गेट आऊट म्हणून मंत्रिमंडळातून काढून टाकलं असतं आशेला मंत्री बनून ठेवलेलं आहे दुसरा असा व्यक्ती आहे ज्याच्यावर घाणेडे आरोप घाणेडे आरोप झालेले आहेत पण त्यांना देखील या मेंदेने घेतलेलं आहे आणि तिसरा पक्ष आहे भाजपा भाजपा असा पक्ष आहे की बिल्किस बानोचा ज्यांनी रेप केला बिल्किस बानोवर ज्यांनी अत्याचार केला त्यांना जेलमधून काढून निवडणुकीसाठी प्रचार फेरीत फिरवला आणि त्यांची आरती ओवाळली हा असा विचार करणारा भाजप पक्ष आहे तुम्ही त्यांना मतदान करणार आहात आपली जी संस्कृती आहे वंदणी हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी जी आपल्याला संस्कृती दिलेली आहे जो धर्म आपल्याला सांगितलेला आहे जे कानमंत्र आपल्याला सांगितलेलं आहे की बिल्किस बानोवर कोणी रेप करणार असो त्या बिल्किस बानोचा जात पात धर्म काही असेल ज्यांनी रेप केला त्याला फासावरच चढवलं पाहिजे ही भूमिका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आपलं जेव्हा महाविकास आघाडी सरकार होतं उद्योग क्षेत्र असेल कृषी क्षेत्र असेल मुंबई असेल आपण पूर्ण एका वेगळ्या वेगाने पुढे नेत होतो आज आपण पाहतोय सगळीकडे अंधकार पसरलेला आहे अंधार पसरलेला आहे आणि त्या अंधारात जर परिवर्तन आणायचं असेल जसं केंद्रात परिवर्तन येणार म्हणजे येणार केंद्रात पण आपलंच सरकार बसणार आहे हा विश्वास मला जो बसलेला आहे ते परिवर्तन आपल्या धारावीतून सुरू होणार आहे आणि म्हणून मी तुम्हाला विचारतोय जर अंधार आपल्याला काढून टाकायचं असेल तर तुम्ही कुठचं चिन्ह निवडणार आपलं चिन्ह कुठचं असणार आपलं चिन्ह कुठचं असणार आपलं चिन्ह कुठचं असणार जर मशाल तुम्ही हाती घेतली तर जो अंधकार सगळीकडे पसरलेला आहे तो आपण दूर करू आणि देशात परिवर्तन नक्की ही खात्री आज व्यक्त करून तुर्थासून रजा घेतो आणि पुढे निघतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र वंदे मातरम स्थानिक नगरसेविका आणि शाखा समन्वय शाखा संघ शाखा प्रमुख हे सत्कार करतील शुल गए साल दिया दिया अच्छा साल दिया भाई माइक दे दे डेकोरेटर ला माइक इधर देख भाई जाबिन जरा पानी पानी ए भाई ए भाई ये जाइए भाई गट्टू भाई को ले लो गट्टू आ जाए डर नहीं देख रहा है दो उतरने दो इतना मत दर्पी करो स्टेज गिरेगा थोड़ा उतरने दो पब्लिक को थोड़ा उतरने दो